आता कॉन्ट्रॅक्ट लेबर ॲक्ट पूर्वी जर तुमच्याकडे 20 कॉन्ट्रॅक्ट वर्कर्स असतील तर लागू होतं, ती संख्या आता 50 झाली आहे. त्यांना प्रॉव्हिडंट फंड द्यायची जबाबदारी कंत्राटदारावरती, कंत्राटदारांनी नाही दिली तर कंपनीवरती, प्रिन्सिपल एम्प्लॉयर म्हणून. कामगार विमा योजनाही चालू आहे, त्याच्यामध्येही हाच नियम आहे. एम्प्लॉई कॉम्पेन्सेशन म्हणजे ह्या भरपाई कायदा जो तुम्ही म्हणताय त्याच्याही तरतुदी त्यांना लागू आहेत. ज्यांना कामगार विमा लागू नाही तिथे पगाराच्या मर्यादा असतात, 15,000पेक्षा कमी पगार असेल तर तुम्हाला कामगार विमा लागू होतो. प्रॉव्हिडंट फंडमध्येही तसंच आहे. जर तुम्हाला कामगार विमा लागू होत नसेल तर तुम्हाला तो एम्प्लॉई कॉम्पेन्सेशन ॲक्टप्रमाणे कायद्याने भरपाई मिळू शकते. पण यातल्या ज्या प्रमुख तरतुदी आहेत या प्रमुख तरतुदी सरकारने बदललेल्या नाही आहेत. कामगार विम्याची वर्गणी तेवढीच ठेवली आहे, 3.75, कामगाराच्या पगारातनं 0.75%. PFची वर्गणी तीच आहे 12% कामगाराची, कंपनीची 12%. कंपनीला आणखीन 1% इन्शुरन्स स्कीममध्ये द्यायला लागतो, त्याच्या 0.25% ॲडमिनिस्ट्रेशन चार्ज म्हणून द्यायला लागतो. कामगार विमा योजनेमध्ये बरेच बेनिफिट्स असतात, sickness benefit, medical benefit, dependent benefit, funeral benefit, हे जे काही आहेत ते सगळे चालू आहेत. PFमध्ये ज्या काही सोयी सवलती आहेत त्या सगळ्या चालू आहेत. त्यामुळे महत्त्वाचे असे बदल या दोन याच्यामध्ये झालेले नाही आहेत. आणि एक मुख्य या संहितेमध्ये असं आहे की कामगार तो कुठल्याही क्षेत्रातला असू दे, असंघटित असो, स्थलांतरित असो, कंपन्यांचा तर असतोच, त्याला प्रॉव्हिडंट फंड, कामगारी विमा किंवा वैद्यकीय सेवा, सेफ वर्किंग कंडिशन्स जिथे धोकादायक परिस्थिती नाही, अशा सवलती प्रत्येक कामगाराला मिळायलाच पाहिजेत, याच्यावरती गव्हर्नमेंटने भर दिलेला आहे.